अंबरनाथ मधील ब्राह्मण सभेच्या अध्यक्षपदी दत्तात्रय कुलकर्णी यांची निवड झाली आहे अध्यक्षपदासाठी निवडणुकीत दत्तात्रय कुलकर्णी यांनी विरुद्ध बत्तीस असा ऐतिहासिक विजय मिळवला यानंतर मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष नव दत्तात्रेय कुलकर्णी यांची भेट घेत अभिनंदन केलं याप्रसंगी पत्रकार निनाद करमरकर यांच्यासह सत्यकी गुहा सुमित ठाकरे प्रसाद शेंगटे आणि कुलकर्णी परिवारातील सदस्य उपस्थित होते अंबरनाथ पूर्वेतील वडवली दत्त मंदिरात मागील पंचावन्न वर्षापासून ब्राह्मण सभा कार्यरत आहे या ब्राह्मण सभेच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस अशा पंचवार्षिक कार्यकारिणी निवडीची प्रक्रिया नुकतीच पार पडली या निवडणुकीत दत्तात्रेय कुलकर्णी हे एकशे ब्याण्णव विरुद्ध बत्तीस अशा प्रचंड बहुमताने अध्यक्षपदी निवडून आले तर दहा विश्वस्त बिनविरोध निवडून आले यामध्ये उपाध्यक्षपदी रमेश भाटे कार्यवाहकपदी दिलीप साठे कार्यवाहकपदी श्रीकांत कर्वे कोषाध्यक्षपदी नंदकुमार वैद्य सहकोषाध्यक्षपदी सूर्यकांत गांगल यांची निवड करण्यात आली तर माधव जोगळेकर पांडुरंग रानडे दिनेश भागवत उज्ज्वला करंबेळकर आणि कर यांची कार्यकारिणी सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली या ऐतिहासिक निकालानंतर दत्तात्रय कुलकर्णी यांच्यावर अभिनंदनांचा वर्षा होत असून दत्त मंदिराच्या पुनर्विकासाला गती मिळणार असल्याची भावना ब्राह्मण सभेच्या सदस्यांकडून व्यक्त होते